नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Kailas Gawade goat farm या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि बघू शकता आपलं अर्ध बंदिस्त शेळीपालन. आणि मित्रांनो, आता शेतामधून आपण शेळ्या फिरून आणलेल्या आहेत. तर बघा आपल्या शेळ्यांची क्वालिटी, आणि ही क्वालिटी सर्व आपण घरीच तयार केलेली आहे मित्रांनो. सर्व दिसतात, ही सर्व क्वालिटी आपण घरीच तयार केली आणि गावरान शेळ्यांपासून तयार केली बरं का. सुरुवातीला फक्त गावरान शेळ्या होत्या आपल्याकडं आणि त्याच्यापासूनच ही अशी आपण क्वालिटी तयार केलेली आहे. कसा वाटतोय व्हिडिओ? फक्त आज क्वालिटी बघून घ्यायची, शेळ्यांची पिल्ल्यांची माहिती वगैरे काही नाही व्हिडिओमध्ये, आज फक्त क्वालिटी बघा. हे करडू पळत गेलं, हे तीन याच्यातलं आहे. हे बघा, फक्त क्वालिटी बघायची, कुठे व्हिडिओ स्किप न करता बघा. ही अशी चमक शेळ्यांना पिल्ल्यांना कशी दिसते बघा. आणि टोटल म्हणजे टोटल ही आपण सर्व शेळी पालन घरी तयार केलेलं आहे. म्हणजे सुरुवातीला फक्त आणि फक्त दहा शेळ्यांपासून सुरुवात. हा बिटल मेलसुद्धा आपण गावरान शेळ्यांना बिटल क्रॉस केला आणि गावरान शेळीपासून ही पैदास केलेली बिट्टल आहे आपला. याच्याबद्दल थोडीशी माहिती देतो. आता हा एक वर्षाचा झालेला आहे आणि तब्येत वगैरे कशी आहे मित्रांनो. आणि याला खुराक जर म्हणाल तर आपण याला सोयाबीन देतो आणि सोयाबीन असं देत नाही आपण. तर मित्रांनो, असं सोयाबीन जर दिलं तर काय होतं, शेळ्यांनी पिल्ल्यांनी खाल्लं की ते पोटामध्ये फुगतं. जास्त प्रमाणात जर खाल्लं तर शेळ्यांना त्राससुद्धा होतो, पचनशक्ती होत नाही. तर आपण काय करतो, सोयाबीन पूर्ण भिजून देतो एक रात्रभर आणि दुसऱ्या दिवशी मग ते त्यांना खाऊ घालतो. मग समजा त्यांनी अर्धा किलो काय खाल्लं, पावशेर खाल्लं आणि एक किलो जरी खाल्लं तर काहीच प्रॉब्लेम होत नाही, कारण ते पोटामध्ये फुगत नाही, कारण ते फुगलेलेच असतात ऑलरेडी आणि खूप चांगल्या प्रकारचं त्याचं पचनशक्ती होते. तर माझा खुराक हा प्रत्येक खुराक हा अशाच पद्धतीचा आहे. तर आपण सुद्धाच मी सांगितल्या पद्धतीने आपण खुराक आपल्या शेळ्यांना देऊ शकता, पिल्लांना देऊ शकता. काय होतं, तसा आपण बा थोडं तुम्हाला उदाहरण सांगतो. आपण शिजवलेलं अन्न आणि कच्चं अन्न जर खाल्लं तर याच्याने आपल्याला काय होतं, पचनशक्तीला त्रास होतो. तशीच पद्धत आहे मित्रांनो जनावरांची सुद्धा. सोयाबीन असो, गहू असो, मक्का असो, आपण जर ही भिजून जर दिली, मग तुमच्या मेल असो, शेळ्या असो, सगळ्यांना जर भिजून दिली तर कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही आहे शेळ्यांना, तुमच्या पिल्ल्यांना. कारण भिजलेली असल्यामुळे ती सहज शेळ्यांना, पिल्ल्यांना त्याची पचनशक्ती होते. तर मित्रांनो दुसरा असा विषय म्हणजे शेळ्या लावगडीच्या वेळेसच आपण फक्त मेल शेळ्यामध्ये सोडायचे आहे. सारखे जर शेळ्यांमध्ये जर सोडले तर असे बघा ते शेळ्यांना त्रास देतात. आम्ही सारखे सोडत नाही. आता एक शेळ्या रानातून चरून आल्यात आणि मेल आपले सगळे घरीच असतात. आता पाणी प्यायसाठी त्यांना बाहेर सोडलेलं आहे, ते लगेच शेळ्यांच्या मागे पळायला लागले बघा. तर शेळीपालनामध्ये जर छोटी मोठी काळजी जर घेतली तर अनर्थ जे आहेत ते सहज टळल्या जातात. पिल्ल्यांचीसुद्धा एक दहा पंधरा दिवस खाली झाल्याच्यानंतर शेळी त्यांचीसुद्धा जर चांगल्या प्रकारची जर काळजी घेतली तर पिल्लेसुद्धा खूप छान सुदृढ होतात आणि आपली कुठल्याही प्रकारची हानी होत नाही. तर अशा पद्धतीने मित्रांनो आपलं शेळीपालन आहे. सुरुवात आपली छोटी होती पण त्याचं रूपांतर आज खूप मोठ्या अशा खांडामध्ये झालेलं आहे. आपल्या मराठी भाषेत खूप मोठं खांड तयार झाले. सुरुवातीला फक्त आपण थोड्याच शेळ्या घेतल्या होत्या आणि बघू शकता ही क्वालिटी आपल्या सर्व. ही समोर दिसते ही शेळीला तीन पिल्ले झालेत आणि माझी आवडती खास लाली शेळी आहे, ही आवडती आहे, हिला तीन पिल्ले झाले. तर एक हिचं पिल्लं मी दुसऱ्या शेळीला लावलेलं आहे. तर ही सुद्धा आपण गावरान शेळीपासून क्रॉस शिरोई तयार तयार केलेली आहे. बघा पिल्लेसुद्धा सेम तसेच झालेले आहे, टिपके टिपकेचे शिरोईचे. तर खूप महागाच्या शेळ्या आणून शेळीपालन करण्यापेक्षा आपण असं एकदम असं कमी पैशामध्ये अशा पद्धतीने आपण शेळीपालन करू शकतो. तर ठीक आहे, असो असेच आपले नवीन नवीन व्हिडिओ मी माहितीचे टाकणार आहेत, येणार आहेत. कसा वाटला व्हिडिओ नक्की लाईक कमेंट करायचे मित्रांनो. लाईक जरूर करा, कमेंट पण करा. चॅनलवरती आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खरंच मी मनापासून सर्वांचा आभारी आहे.
असेच आपले नवीन नवीन व्हिडिओ येतील. कोणाला काही माहिती संबंधित व्हिडिओ पाहिजे असेल तर नक्की कमेंटमध्ये विचारा, त्या पद्धतीची माहिती मी नक्कीच व्हिडिओमधून देईल. ठीक आहे, असो. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.